काल पुण्यात झालेल्या महाराष्ट्रासोबत देश पण हादरलाय नाना पटोले महाराष्ट्रातील जी परिस्थिती आहे ती भयावह आहे काल पुण्यात जी घटना घडली ती सातत्याने लहान मुलीवर होणारे अत्याचार शाळेत जाणाऱ्या मुली, मुली देखील सुरक्षित नाही आहे नवरात्र हा स्त्री शक्तीचा उत्सव आहे आमच्या राज्यातील महिला सुरक्षित राहाव्यात ही प्रार्थना करण्यात आहोत काल पुण्यात झालेल्या घटनेने महाराष्ट्रासोबत देश पण हादरलाय कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्रात बाकी राहिलेली नाहीये अन्नदाता शेतकरी या शेतकऱ्याला करावी लागत आहे राज्य सरकार सरकार असो क्यों केंदर सरकार असो केंद्र शेतकऱ्यासाठी तिजोरी उघडली पाहिजे पण दुष्काळ परिस्थिती असूनही सरकार तिजोरी उघडत नाहीये अन्नदात्याला न्याय मिळावा व राज्यातील तरुणांच्या हाताला काम मिळावे ही प्रार्थना केली आहे सुशील कुमार शिंदे यांचे व्यक्तिगत मत असून शकते गेल्या दहा वर्षात हा देश उद्योगपतींना विकण्याचे काम सुरू आहे संविधान धोक्यात आलंय त्यासाठी राहुल गांधी प्रयत्न करत आहे महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे आहे कालची जी घटना पुण्यामध्ये घडली ही सातत्यानं लहान मुलीवरचा अत्याचार शाळेत जाणाऱ्या लहान मुली सुरक्षित नाही शाळेमध्ये सुरक्षित नाही खऱ्या अर्थानं नवरात्र हा स्त्रीशक्तीचा उत्सव आहे आणि स्त्रीशक्तीच्या उत्सवामध्ये आमच्या राज्यातली महिला ही सुरक्षित राहावी आमच्या मुली सुरक्षित राहाव्या ही प्रार्थना तर या ठिकाणी करावीच लागणार आहे कारण की आज कालच झालेल्या पुण्याच्या घटनेने पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश हादरलेला आहे आणि हे सातत्याने या महाराष्ट्रात होतं आहे कायदा सुवस्था आता महाराष्ट्रात बाकीच राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मी शेतकरी आहे आणि राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये आमच्या देशाचा मुख्य देशा कणास तो अन्नदाता आहे शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांना ज्या आत्महत्या कराव्या लागतात ते आमच्यासाठी भूषणावं नाही राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो शेतकऱ्यांसाठी तिजोरी तिजोऱ्या उघडल्या पाहिजेत पण आज दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा सरकार तिजोरी उघडत नाही मुडोभर उद्योगपत्यांसाठी तिजोऱ्या उघडल्या जातात हे दुर्भाग्य आहे आणि म्हणून अन्नदात्याला न्याय मिळावा ही प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे राज्यातल्या तरुणांची जे शिकलेले मुलं मुली आहेत त्यांची फार गंभीर परिस्थिती आहे माझ्या राज्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळावं तेही समृद्ध राहावं ते सुखरूप राहावं ही प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे आणि विशेष करून हातावर कमवणारा खाणारा गरीब माणूस आहे तो तर फारच परेशान आहे तो सुद्धा मुख्य प्रवाहात येऊन त्याला न्याय मिळावा ही प्रार्थना मी माझ्या कुलद्याच्या के जरणी केलेली आहे विधानसभा निवडणुकीच्या पाशा काही आशीर्वाद मागितला का आईचा आशीर्वाद सातत्यानं माझ्या बाजून आहे तोच चमत्कार लोकसभेत झाला आणि आता विधानसभेतही तोच चमत्कार जो लोकसभेत झाला त्याच्यापेक्षा चांगला आई आम्हाला आशीर्वाद देईल आणि ते तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाहायला मिळतं एक पुस्तकामध्ये मी सावरकरांच्या कामाचं कौतुक केलं कशा कशाप्रकारे ते त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं काय असेल मला माहिती नाही मी काही त्यांचं काय स्टेटमेंट आहे ते मी ऐकलं नाही पण आमच्यासाठी आता सावरकर असेल वगैरे हे काही इशू आम्ही फार काही आता तो आमचा इशू नाही आहे पण देश जो आज संपायला निघालेला आहे या देशाच्या अन अनेक स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाने हा देश उभा झालेला आहे अनेक परिश्रम केलेले लोक कामगार लोक शेतकरी लोक तरुण या सगळ्यांच्या परिश्रमाने हा देश उभा झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये हा जो देश मुठभर उद्योगपत्यांना विकण्याचं काम जे सुरू केलं गेलेलं के आहे चीनने आमच्या जमिनीवर अतिक्रमण करून ठेवलेलं हो आहे पण देशातलं सरकार त्याला बोलत नाही देशाला धोका निर्माण झालेला आहे आणि माझा भारत हा जबतक सुरत छान तब तबतक हमारा तिरंगा हा खरा रहे ते रहेगा जो नारा असतो तसंच माझा भारत हा सुरक्षित राहिला पाहिजे तो आज भारतच असुरक्षित आहे अशी जी परिस्थिती आहे त्याच्यावर आमचे नेते राहुल गांधीजी सातत्यानं प्रयत्न करतात देशातलं संविधानच म्हणजे धोक्यात आलेलं आहे याच्यावर आमचे नेते राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं प्रयत्न करतात आहे आणि म्हणून हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे कुमार शिंदे साहेब काय ब्युरो रिपोर्ट लोक राजकारण न्यूज नागपूर